वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. शरदचंद्र पवार पक्षाला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस असे निवडणूक चिन्ह दिले आहे. शनिवारी रायगडावर शरद पवार यांच्या पक्षाकडून या पक्षचिन्हाचे अनावरण करण्यात येणार आहे. एका अर्थाने शरद पवार आज एका आक्रमणाचीच तुतारी वाजवणार असल्याचे दिसत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर शरद पवार पक्षाकडून निवडणूक आयोगाला तीन चिन्हांचा प्रस्ताव देण्यात आला होता. परंतु आयोगाने ती तिन्ही चिन्हे न देता दुसरे चिन्ह शरद पवार यांच्या पक्षाला दिल्याचे समोर आले आहे. पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी याबाबत दावा केला आहे. निवडणूक आयोगाकडे आम्ही ज्या तीन निशाणी सुचवल्या होत्या त्यातील चिन्ह न देता आम्हाला त्यांनी तुतारी हे चिन्ह दिले. लढण्यासाठी शुभेच्छाच दिल्या आहेत. हा आमच्यासाठी शुभसंकेत आहे. याबद्दल निवडणूक आयोगाचे आभार मानतो, कारण त्यांनी सांकेतिक भाषेत तुम्ही युद्धाला उभे राहा आणि जिंका असाच संदेश शरद पवार नावाच्या योद्ध्याला आणि त्यांच्या सैनिकांना तुतारी हे चिन्ह देऊन दिला आहे, असे जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केले आहे. अनेक संकटे झेलत असतानाही शरद पवार गट मात्र कुठेही खचलेला दिसत नाही याचा प्रत्यय येत असताना आज रायगडावर ही तुतारी वाजणार आहे. शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी याबाबत काय सांगितले आहे तुम्हीच पहा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना निवडणूक आयोगाने निशाणी दिली. एका योद्ध्याला शोभेशी 84 वर्षाचा म्हातारा, होय मी त्यांना म्हाताराच म्हणेन, त्यांना आवडत नाही म्हटलेलं, आज युद्धासाठी उभा राहिला आहे. पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. शरद पवार युद्धाला उभे आहेत. या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे. चला निघूया, लढेंगे जीतेंगे. परत एकदा वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.